कर्नाटकातील बिदर भालकी कटक चिंचोली गावामध्ये समतानायक महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रकार घडला होता. त्याचा निषेध सोलापूरमध्ये करण्यात आला. अक्कलकोट रस्ता मल्लिकार्जुन नगर येथे सोमवारी सायंकाळी सकल हिंदू लिंगायत समाजतर्फे रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनामुळे सोलापूर अक्कलकोट रस्त्यावरील वाहतूक काही वेळ विस्कळीत झाली होती. कर्नाटकात महात्मा बसवेश्वर महाराजांनी समतेचे महान कार्य केले आहे. बाराव्या शतकामध्ये लोकशाही व्यवस्था, समता, शांती आणि क्रांती महात्मा बसवेश्वर यांनी केली आहे. महान कार्य करणाऱ्या महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याची त्याच राज्यामध्ये विटंबना होणे हे खूप संतापजनक आहे. कर्नाटकातील राज्य शासनाच्या बोटचेपी धोरणामुळे दोषीवर कठोर कारवाई झाली नसल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. कर्नाटक सरकारच्या निषेधार्थ आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनात विकास हिरेमठ यांच्यासह सकल हिंदू लिंगायत समाजातील असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते.
निषेध असो, निषेध असो. या सरकारचं करायचं काय? महात्मा बसवेश्वर महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. या सरकारचं करायचं काय? महात्मा बसवेश्वर महाराज की. जो कर्नाटकमध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या विटंबना ज्या समाज कृत्यां ज्या समाजकंटकांनी केलेला आहे त्याचा प्रथम मी संपूर्ण सूतमिल परिसर अक्कलकोट रोडच्या वतीने त्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो. पण या काळामध्ये ज्यांनी महात्मा बसवेश्वर महाराजांचा विटंबन केलंय त्याला कर्नाटक शासनाने कठोर शासन केलं पाहिजे ही आमची मागणी आहे. खरं म्हणजे आज के राज्य सरकार असेल किंवा केंद्र शासनाचं राज्य शासन असेल, ज्या जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात लोकांचं देवाणघेवाणचं विचाराचा सभागृह मंडप ज्यांनी म्हणलं, जे आज राज्यसभेमध्ये विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील ज्यांचं विचार देवाणघेवाण महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात मांडलं होतं. खरं म्हणजे कर्नाटक राज्यामध्ये जन्म घेतलेले महापुरुष महात्मा बसवेश्वर यांचं विटंबन त्यांच्या राज्यामध्ये घडते हे खरं म्हणजे तिथल्या सरकारचं निंदनीय आहे. खरं म्हणजे अशा ज्यांनी कृत्य केलेलं आहे त्याला कर्नाटक शासनाने कठोर शासन निर्णय घेतला पाहिजे. आम्ही महाराष्ट्र सरकारच्या आमच्या महाराष्ट्राच्या वतीने कर्नाटक सरकारचा जाहीर निषेध करतो आणि आमच्या महात्मा बसवेश्वरांनी सांगितलेलं आहे समता, शांती आणि क्रांती. आजचं आमचं आंदोलन समतेचं आहे, उद्याचं शांतीत असेल आणि परवाचं आमचं आंदोलन क्रांतीमध्ये उतरेल, त्याचा पडसाद महाराष्ट्र आणि महाराष्ट्र आणि कर्नाटक इतर राज्यात उमटतील असं मी कर्नाटक सरकारला इशारा देतो. यांनी लवकरात लवकर ज्या कोणी अशा कृत्य केले त्यांच्यावर कठोर शासन केलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
आज कशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे?
या आज महात्मा बसवेश्वर महाराजांनी आम्हाला ज्या शिकवण दिलेल्या आहेत, ज्यांनी बरोबर बाराव्या शतकामध्ये लोकतंत्राची निर्मिती केली, त्या लोकतंत्रामध्ये कशा पद्धतीने लढा द्यायचा, लोकतंत्राची निर्मितीच महात्मा बसवेश्वरांनी केलेली आहे. त्यामुळं आम्हाला क- या लोकतंत्रामध्ये कशी लढायचं हे आम्हाला चांगलं माहीत आहे. आम्ही आज लढा शांततेत लढून आम्हाला न्यायाने हक्क मागत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.